पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू ते देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्ग 548 बी वरील चिकलठाणा पाटी येथे 21 एप्रिल रोजी सकाळी 10:30 ते 1 सुमारे 3 तास बैलगाड्या लावून रस्ता रोको आंदोलन करून तसेच पोलिसांनी दिलेल्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी प्रशांत नाईकसह 11 आंदोलक करणाऱ्या सह इतर 15 ते 20 जणांवर 21 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. जालना, परभणी, नांदेड या समृद्धी महामार्गा भूसंपादन करण्यात आलेल्या जमिनीचा योग्य मावेजा मिळावा, औरंगाबाद न्यायालयाच्या निकाला लागेपर्यंत सर्व कामकाज स्थगित करण्यात यावे, दर निश्चिती समितीच्या मंजूर प्रपत्र 1 प्रमाणे तात्काळ मोबदला देण्यात यावा आदी मागण्यासाठी बाधित 9 गावातील शेतकऱ्यांनी सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्ग 548 बी वरील चिकलठाणा पाटी येथे 21 एप्रिल रोजी सुमारे 3 तास रस्ता रोको आंदोलन केले होते. बेकायदेशीर जमाव जमवून सार्वजनिक वाहतुकीचा रस्ता अडवून बैलगाड्या लावून तसेच पोलिसांनी दिलेल्या आदेशाचे उल्लंघन करत रस्ता रोको आंदोलन केल्याप्रकरणी पोलीस हवालदार अशोक हिंगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 189/2025, कलम 189/2, 126/2, 223 भारतीय न्याय संहिता अन्वये प्रशांत सुभाष नाईक, सुंदर बाबासाहेब गाडेकर, रमेश साहेबराव माने, गजानन विलासराव टाके, रामप्रसाद दिगंबर टाके, रघुनाथ टाके, विजय खरात, बाबासाहेब खरात, चंद्रकांत गाडेकर, तुळशीराम जाधव, निशांत मुंडे, सुनील लिपणेसह इतर 15 ते 20 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मुकेश बुधवंत पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.